श्रीराम. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना वासना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची.
समाजामध्ये वावरताना माणूस ज्या कृती करतो त्याचा विचार केला असता बुद्धी, इच्छा आणि क्रिया असा त्यांचा क्रम असतो. त्यासाठी आपल्या मनातल्या विचारांची परिणिती क्रियेत होण्याच्या आधी योग्य काय अयोग्य काय याचा विचार माणसाच्या अंतःकरणात सतत जागृत पाहिजे. आपण मनातल्या मनात किंवा उघडपणे अनेक संकल्प करतो, पण या संकल्पातूनच पाप घडण्याची शक्यता जास्त. म्हणून पाप संकल्प सोडून द्यावा, उलट सत्य संकल्प मनात धरावा. परिस्थिती अनुकूल असेलच असं नाही, पण आपले विचार मात्र सत्याला अनुसरून असावेत. ज्ञानेश्वरांनी लिहिलेलं पसायदान, शिवाजी महाराजांचा स्वराज्य स्थापनेचा संकल्प, शाळेत विद्यार्थ्यांकडून म्हणून घेतली जाणारी प्रार्थना, हे सर्व सत्यसंकल्पच आहेत. मी सर्वांवर प्रेम करेन, कुणाचं अंतःकरण दुखावणार नाही, सर्वांशी चांगलं वागेन, हे सर्व सत्यसंकल्प आहेत. शुभ आणि मंगल संकल्पानं अपवित्र संकल्प आपोआपच गळून पडतील, पण त्याचाही अहंकार मनाला होऊ देऊ नये. माझ्याजवळ जे कमी आहे ते मी मिळवेन आणि त्याचा उपभोग घेतला की मी सुखी होईन, ही संकल्पना धन मिळवण्यासाठी प्रेरणा देणारी असते. पण जर ते सुख मिळालं नाही तर मात्र आपण खूप दुःखी होतो. सगळं आयुष्य यातच संपतं. म्हणून समर्थ सत्य संकल्पाचा आग्रह धरतात. चांगले संस्कार असतील तर अर्थातच चांगले संकल्प सोडले जातात. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध असे 5 विषय आहेत. या 5 विषयांचं सेवन करता यावं म्हणून जीव 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय तयार करतो. रस आणि गंध यांच्या विषयांचं स्वरूपही वय, काळ आणि स्थिती यानुसार बदलतं. 1 अतृप्ती, 2 अशाश्वत, 3 फलमिथ्यत्व, 4 पुनरावृत्ती, 5 अनिश्चितता आणि 6 उपयोगिता घटणं, हे सगळे दोष आपल्याला आढळतात.
मग जर एवढे दोष असतील तर त्यांच्या संकल्पानं माणूस सुखी कसा होऊ शकेल? म्हणून समर्थ विषयांची कल्पना नको अशी ताकीद देतात. विषयांच्या बाबतीमध्ये इंद्रिय दमन आणि मनःशमन या दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. मनाचे श्लोक म्हणजे मनःशमनाची साधना आहे. तसंच आषाढवारी, नर्मदा परिक्रमा, उपवास या गोष्टी इंद्रियांना वळण लावण्यासाठी आहेत. विषयी भावना क्षमावण्यासाठी संकल्पांचा अधपात होऊ लागतो. त्याची परिणिती समाजामध्ये छितू होण्यात होते. पूर्वी व्यक्ती समाजामध्ये अशा पद्धतीनं राहत असे की त्याच्या वाईट कृत्यांमुळं लगेचच त्याची समाजामध्ये अवहेलना होत असे. पण अलीकडं मात्र तुझं तू आणि माझं मी या वृत्तीमुळं फसवणुकीची बरीच प्रकरणं घडलेली आहेत. तेव्हा इंद्रियांच्या मागं लपून मनानं वाटेल ती मागणी करू नये, म्हणजे समाजात होणारी छितू टळेल. ज्या समाजामध्ये आपण राहतो त्याचं भान ठेवूनच आपलं वर्तन असलं पाहिजे.
जय जय रघुवीर समर्थ. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. श्रीराम.